खायचं सोडायचंच नसतं आजारी झालं तरी. खूप दिवसांनी असं तेल लावते मम्मीकडनं. तुम्हाला दाखवते कुठं चालले मी पावसामध्ये. पाऊस चालू झालाय. माझ्या सर्व गोड मैत्रिणींचं, ताईंचं, दादांचं, वहिनींचं, आजी आजोबा, काका मावशी आणि आपल्या चिल्लर पार्टीचं खूप खूप स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते. आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. तर हे मम्मीने त्यांचे काही झाडे म्हटलं चला तुम्हाला दाखवूया. फुलाचं झाड ना खूप छान झाले. त्यांनी नर्सरीमधनं आणलं होतं. याचं याची फांदी लावली ना तरी उगते. देवांना ना फुलं वगैरे असेल ना छान वाटतं. मम्मी तोडत होती. मम्मी त्यांना रोज फुलं लागतात देवपूजेला, म्हणजे प्रत्येकालाच लागतात. छान वाटतं ना मस्त. विरा पण तोडू लागत होती फुलं. वांग्याचं झाड दिसत असेल त्या दिवशी मम्मीने वांगे आणले ना ते ह्याच झाडाचे होते मस्त. म्हटलं चला छोटंसं आहे मस्त शेअर करू तुमच्यासोबत. बनवतोय, त्याला खूप भूक लागली बा. आमचे जेवण झाले, तो जेवलाच नव्हता ना. पोळ्या पण आज मम्मीने कमीच केल्या. खूप शिळ्या पडताना उगाच वाया जाता. शिव पण झोपत नाही, पोरं पण झोपती नाही. तो मस्त एपीची मॅगी बनवतोय. एवढं तिखट करतोय अक्षय. हळू मोठा चमचा घे. स्टीलची कढई आहे ना, पटकन तापली. तापली कमी देते. त्याला पोहे वगैरे बऱ्याच गोष्टी येतात करता. मग मी आजारी असली ना घरात पण काम आवरू लागता, भाऊ पण तो पण. म्हटलं चल तुझा व्हिडिओ काढते मस्त आज मी. तर इथे आम्ही दोघं बहीण भाऊ गप्पा मारतोय खूप दिवसानंतर मस्त. तो पण मॅगी करत होता ना, मला सांगत होता ताई असे मसाले टाकायचे तसं आपण बाहेरचेच वापरतो, आपण आपल्या घरचे पण वापरले पाहिजे असं तसं. प्रत्येकाची वेगळी पद्धत असते. भाऊ वेगळ्या पद्धतीने मॅगी करतो, मी वेगळ्या पद्धतीने करते, तो वेगळ्या पद्धतीने. ज्याला अक्षूची मॅगी रेडी झाली. मस्त वास येतोय रे,
येणारच ना. घरचे मसाले वापरले मम्मीच्या हातचा ना.
म्हणून ना माझ्या मम्मीला छान मसाले बनवते.
हम्म. ग्रेव्ही पण बघ किती घट आहे, एकदम एकदम घट आहे.
हम्म, मस्त.
टोमॅटो वगैरे, कांदा.
तुम्हाला आवडली का मॅगी? मस्त वाटते ना, थोडीशी वेगळी.
चला सर्व आपण मस्त पैकी एन्जॉय करू आता. हा
अक्षू पण बोलवते तुम्हाला.
सर्व आहे, सर्व आहे, मस्त आहे.
बापरे खूप पाऊस आलाय. आम्ही एवढ्या पावसात कुठं चाललोय? चला तुम्हाला दाखवते कुठं चालले मी पावसामध्ये. पाऊस चालू झालाय. हे आमची गावाकडची घरी असं आहे माझ्या माहेरी. ए, खूप पाऊस आलाय बाई. लक्ष्मीनारायणचं जुनं मंदिर आहे खूप. विरा गेली पुढे अक्षू सोबत. लक्ष्मीनारायण खूप जुनं मंदिर आहे.
मला घेतलं ना माझ्या उतर.
खूप थांबला पाऊस, चला पळा. हे आमच्या इथलं हॉस्पिटल आहे, ग्रामपंचायत.
पण पहिल्यांदा झाली त्यांचं घर बघायला. राधू म्हणायचं आपण जाऊया. ही काकू आहे माझी. असं छान आहे ना, मस्त. तुम्हाला दाखवते मी, थांबा. पत्र्याचं आहे पूर्ण. आ तू बोलावलं नाही म्हटलं, चल बाय आता मीच येते. हे असं इकडे पुढे ना भिंत बांधलेली, आमचं पण तसंच आहे. मग जिथं माझ्या मम्मीने त्यांचं आता आहे त्याला मस्त टाईल्स वगैरे लावलेले आहे. हे पत्र्याचे पूर्ण पत्रे टाकले, वरती सिमेंटचे पत्रे टाकलेले, खाली अशी मस्त छान फरची टाकलेली आहे. मस्त ना, मोठा आहे, भरपूर मोठा हॉल आहे हा त्यांचावाला. काम चालूच आहे, सिमेंटच्या गोण्या वगैरे दिसते. बाहेर खूप पाऊस चालू आहे. वीरा बाहेर जाऊ नको पावसात, चाल इकडे ये. तर I think हा एकच मिनिट तुम्हाला दाखवते, थांबा. तर हा आहे ना बेडरूम आहे त्यांचा. मस्त वाटतं ना, पण वेगळं थोडस.
खेळायला पण आहे आणि तिकडे शोकेस ठेवायचं, त्याच्या साईडला मस्त पेन ठेवायची.
हा वीरा पूर्ण होली झाली पा. वीराने आता केस धुतले, दुपारी आंघोळ केली वीराने आज. काल थकली ना मग आंघोळच नाही केली, दुपारपासून हिंडते. वीरा इकडे ये, पावसात जाऊ नको वीरा, आजारी होशील. हा त्या काकांचा मुलगा आहे माझ्या. काम चालू द्या, पूर्ण ओला झाला आणि कपडे पण खराब आहे त्याचे.
आता इकडं माहिती काहीच नाही, तुझा पाईप नाही काढला असेल ना? अजून पाईप नाही काढला. नाही काढला ना. फरशी बरी का?
छान वाटते ग,
अगं मी म्हणत होते दुसरी, पण मग काय त्यांनी ते ना धुतली नाही म्हणून तसं वाटू राहिले.
चांगली काय नाही.
एकदा धुतलं क्लीन केलं हा, अजून धुतलं नाही.
ते धूळ बसली ना त्याच्यामुळे तसं दिसतंय. अगं हे बरं झालं, इथं खिडकीमध्ये मस्त तुम्हाला मनी प्लांट वगैरे ठेवता येईल, काही पण बांबू स्ट्रिंग मस्त झाले.
मागे एवढी का बरं जागा सोडली? अगं मग हा, नाही नाही.
किचन करणार आहे साधाच काम ना.
बरं इथं आवरायला सवड नाही राहत.
हा ना, शेतीचे काम वगैरे राहत्या.
हा रूम आता केला का? आता केला का?
मस्त झालाय पण बेडरूम केलाय का तो?
तिकडं पुढं केला ना थोडा इथपर्यंतच घ्यायला लागत मध्ये पाहिलं नाही का?
हा ना, पाहिलं गेले होते मी, मस्त आहे गेलंय.
इथपर्यंतच घ्यायला लागत होता काका मला वाटतं. अगं मग ते नंतर लोक चालू टाकायचं नंतर बाहेर म्हणून किचन दाखवून परत मला कुठं
इकडं पण त्यांनी भिंत बांधली आहे दोन्ही साईडनी पत्रे, इकडून आणि इकडच्या साईडनी पत्रे, ही भिंत बांधली आहे इथं पण मस्त टाईल्स वगैरे छान लावलाय ना मस्त. शेतकऱ्यांना असंच लागतं कारण कामामुळे वेळ नसतो त्यांना.
जरी का आपण नाही ना.
कुठे आहेत म्हटलं? बरं बरं, बसा बसा बसा.
तर बाई तेवढी मोकळी जागा आहे सगळी मस्त मागे मस्त ना, काही पण करायला.
पावसात थोडा मिळते आता तुम्ही.
इथे टॉयलेट बाथरूम आणि ते बांधणार आहे ते.
हा, पावसाने
झाड आहे रामफळीचं एक, इकडनं पण भिंत बांधली पूर्ण भिंत वगैरे बांधून घेतली, मस्त केलंय ना.
पाऊस चालू झाला मोठा.
अजून आता इथे सिमेंटचा ओटा वगैरे करतील तेव्हा छान होईल मस्त. चाललो घरी, येऊ का काका? पाऊस आला होता ना, इथेच अडकलेलो होतो आम्ही केव्हाच.
ए थांब, त्याच्या अंगावर उडी टाकली असती.
चपला नाही आणेल का?
आणलंय ना, आणलंय
हा, झालं. या पोरांनी म्हणा पहिले.
साचले. हा ना, त्या अक्षर सांगते ना त्याला घेऊन जा, ओढणी दे त्यांच्या डोक्यावर. चला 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 चला, पळा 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 पळा. <laughs> धर.
भरपूर पाणी वगैरे साचलं इथं ना. कांद्यांखाली रात्री खूप पाणी गेलं, खूप नुकसान असे शेतकऱ्याचं, अवघडच असतं साचवायला ना. मम्मी त्यांना जागा नाही ना, कागदामध्ये पण किती पाणी गेले. मग किती मस्त पाऊस आला, पण मग बघ ना किती नुकसान होतं ना असं शेतकऱ्याचं. किती मस्त पाऊस आहे, पाणी चाललंय ते चेंबरमधून. मम्मी त्यांनी चेंबर फोडला, खूप पाणी त्याच्या खाली गेलं का पाणी? हा ना, पाऊस कधी यायचा, पावसाळ्यासारखा पाऊस चालू झाला बाई, शेतकऱ्याचा अवघडच आहे. शी विरा घाण पाणी इकडे चालते, चल बाळा.
कार कार पाणी लागू राहिले.
ना पूर्ण चेंबर भरलंय, एवढा एवढा पाऊस आला पण किती चेंबर भरलं. काय काय हवंय का लागत आहे
मला तर लय आवडत त्यांच्या हात केस पण आता काय.
इकडे? इथे बस शिव, इथे बस मम्मी पाशी चल.
मामाला आवाज देशो ना.
खूप दिवसांनी असं तेल लावते मम्मीकडनं, भारी वाटतं ना असं मस्त. मम्मी लहानपणी पण आम्हाला खूप तेल लावून द्यायची, शनिवार वगैरे असलं का खूप तेल लावायचं, म्हणून आमचे केस आहे ना असं छान, दुसरं काही जास्त नाही पण तेल वगैरे असं कोरफड वगैरे अशा भरपूर गोष्टी घरात, घरच्याच घरगुतीच गोष्टी. ते खूप छान वाटतंय, डोकं शांत झालंय. डोळ्यांसाठी पण चांगलं असं तेल लावलं पाहिजे. आपण नाही ना लावत नाही तेल, कंटाळा करतो, पण आम्हाला लहानपणापासून मम्मीने सवय लावली तेल लावायची. राधू मी आमचे केस खूप छान आहे. मग खूप मेकअप लागतो बाबा, आपल्यापेक्षा भयंकर मेकअप.
सेंटचा वास किती आला.
काय ग सेंट मारला तू, परफ्यूम मारला? बघा बघू काय काय लावले, मला पण बघू दे. इथे काय लावलं हे गालाला चमकतंय, काय लावलं? डोळे ठेव ना वीरा, कारण माऊ खूप लाड चालता वीराचे, मावशी खूप लाड करत असते है ना ग.
वेगळं कलर यायचा.
घेतलं वीराने घेतलंय. मम्मीचा कॉल आला होता, शिव रडतोय, त्याला एवढी सवय नाही ना अजून, त्याला मीच लागते, लहान आहे. वीरा राहायची माझी पण तो नाही राहत बिलकुल. राधू पाणीपुरी पॅक करते, आजारी झालो तरी पाणीपुरी खायचं काय सोडत नाही आम्ही, खायचं सोडायचंच नसतं आजारी झालं तरी. वीरा बघते अजून काय घ्यायचंय का? का ग वीरा? वीरा काय बघते अजून काय घ्यायचंय? वीराचं फक्त घेण्याचं हे असतं, खाण्याचं नसतं, फक्त घ्यायचं, खायचं नाही व्यवस्थित. हा हे घ्यायचं ते घ्यायचं. आजारी कालच्या चांगल्या आईस्क्रीम विकतात, काल किती आईस्क्रीम खाल्ला ग तू?
चार आईस्क्रीम खाल्ले,
चार आईस्क्रीम. आज चांगले आईस्क्रीम दवाखान्यामध्ये ना, आता औषध घ्यायचे मस्त छान छान.
पाच आईस्क्रीम खाल्ले.
हा पाच आईस्क्रीम खाल्ले. तर इथे मम्मी भाजी बनवतीये, पाणीपुरी पण खाल्ली ना मग जास्त जेवण पण जात नाही संध्याकाळचं. तर मग म्हणे काय भाजी करू, वड्याचीच भाजीला पण काही नव्हतं. हे ना वाळवणीचे असतात, असं पटकन भाजीला काही नसलं ना असे वाळवणीचे पदार्थ पटकन कामं येतात. तर मम्मीने ते साधीच केलेली लाल रशीचीच फक्त, त्यात शेंगदाणे कांदा वगैरे काहीच नाही टाकलं. प्रत्येकाची वेगळी पद्धत असते. लसणाची आणि जिऱ्याची फोडणी देऊन ये ना मस्त अशी उकळी आल्यावर ना वडे फ्राय करून घेतले, नंतर वडे त्यात सोडले. तर बघा अशी मस्त आपली भाजी रेडी झाली आणि पटकन होणारी भाजी ही.
इथे ना मम्मीने आम्ही भांडे घासत होतो. छान वाटतं ना संध्याकाळ जसं गावाकडे बाहेर भांडे घासायला, म्हणजे आम्ही बाहेरच घासतो गावी मम्मीकडे ना. किचनमध्ये आहे, बेसिंगमध्ये मोठं आहे भरपूर, पण असं मोकळ्यामध्ये पटकन भांडे होतात, व्यवस्थित धुतले आपण जातात मस्त मोकळ्या पाण्यामध्ये ना. टपांमध्ये पाणी घेतलं का, काही कार्यक्रम वगैरे असला ना, आमच्याकडे पण आहे ना आता इकडं मोठे मोठ्या ना टपांमध्ये पाणी घ्यायचं आणि असे भांडे पटपट, कारण बेसिंगमध्ये ना खूप तिथं किचन, स्वयंपाक पण तिथेच करा, सगळं तिथेच. तसं बाहेर मस्त वाटतं. मी काही दिवसभर काही काम केलं नाही, आरामच केला. मम्मीला म्हटलं चल तुम्हाला थोडी मदत करते. दोघी खूप थकले होते, राधू पण आणि ती पण. पोरांना पण सांभाळलं दिवसभर सगळी कामं. त्या काकू बसलेले, आम्ही त्यांच्याशी गप्पा मारतोय. त्यांच्या मिस्टरांचं आज वर्ष श्राद्ध होतं.
मम्मीने त्यांना साडी दिली ना, तर मग त्यांच्या नणंदबाई आहे ना, म्हणजे सरला आत्या, त्यांना खूप आवडली, मग त्यांनी ठेवली ना, ते तेच सांगत होते.
चला मस्त रात्रीचं आहे ना किचन क्लिनिंग वगैरे झालंय सगळं. छान वाटतं ना मस्त, सगळं स्वच्छ आवरलंय सगळं मस्त. दूध ठेवायचं राहिले फक्त. छान वाटतं ना. मम्मी चक्कर मारती बाहेर. भांडे पण झाले, खूप भांडे होते आज. मग मम्मीला म्हटलं चल मी पण घासू लागते तुम्हाला भांडे. तर शिव आणि वीरा झोपली आहे. अक्षू पण चक्कर मारायला गेला बाहेर. मम्मी पण काकूंसोबत चक्कर मारते, शेजारच्या रोज चक्कर मारतात ते. राधू तिच्या कपड्यांना प्रेस करतीये. वीरा पण इथं झोपली बघा. शिव झोळीमध्ये झोपलाय, हलतोय, त्याला झोका देतो. आवाज ऐकला ना लगेच उठतो. तर मी पण चालली चक्कर मारायला, गोळ्या वगैरे घेतलाय. म्हटलं एक दोन चक्कर मारू, कारण की घरी ना खूप वाटतं जावं असं. वीराने म्हणत असते आई चल ना गं खेळायला बाहेर, जेवण झाल्यावर फिरायला, पण होतच नाही शिवमुळे, कारण तो लहान आहे ना, त्याचा झोपण्याचा वगैरे टायमिंग सगळं हे करावं लागतं. कधी कधी तो उशिरापर्यंत झोपतात मुलं, अकरा बारा वाजतात. जेवायला कधी कधी खूप उशीर होऊन जातो. मी आता बाहेर आली आहे, मम्मीन ते चक्कर मारता इकडे गेल्या आहेत मम्मीन ते. म्हटलं चला आपणही मारूया एक दोन चक्कर. मस्त वाटतं ना असं संध्याकाळी चक्कर मारायला. छान खाल्ल्यावर चक्कर मारायलाच पाहिजे, कारण की आपली पूर्ण बॉडी म्हणजे आपलं पूर्ण शरीर झोपलेलं असतं, आराम करतं. पण आपण लगेच झोपलो ना की म्हणजे आपण जेवण केलेलं असतं ना पटकन डायजेस्ट नाही होत, त्यामुळे चक्कर मारला पाहिजे, लवकर जेवण केलं पाहिजे. असं पोटाला आपल्या आराम नाही भेटत तेवढा. असं आहे सायंटिफिक काही रिझन. चला मी मस्त चक्कर मारते छान मस्त. तुमचे झाले का जेवण सर्वांचे? आज छोटासा ब्लॉग होता तुमच्यासोबत शेअर केला माझ्या माहेरचा. अजून खूप छान छान गोष्टी शेअर करायच्या आहे, पण नेमकी आज माझी तब्येत खराब झाली. जितकं मला शेअर करता आलं तितकं केलंय मी तुमच्यासोबत शेअर, आणि I hope मला माहिती तुम्हाला नक्की आवडेल माझ्या यूट्यूब फॅमिलीला. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काय वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा नवीन असाल तर. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री सर्वांना.